कैरी पण खूप म्हणजे खाण्यासाठी आता तशी आपल्या उन्हाळी लोणच्यासारखी ही कैरी टिकत नाही त्याचं केलेलं लोणचं, पण आपण हे जे लोणचं करणार आहे त्याच्यामध्ये चवीला म्हणून थोडीफार ही कैरी घालू शकतो. तर अशा प्रकारे आपल्या या भाज्या आहेत आणि याच्यामध्ये पण आपल्याला असे छोटे छोटेच तुकडे करून घ्यायचे आहेत. आता इथे काही जण मिरचीच्या लोणच्यामध्ये फार मोठे तुकडे करतात, लागतं चांगलं ते, पण जर आपण छोटे तुकडे केले तर त्याची चव जी असते ती या कारण खूप कमी तिखट मिरच्या आहेत, त्यामुळे याच्यामध्ये जर आपण ह्या बारीक मिरच्या जर आता या मिक्स लोणच्यासाठी आपल्याला लागणारे मसाले बघायचे आहेत. हा लोणच्याचा मसाला, मोहरीची डाळ थोडीशी बारीक करून घेतलेली, मेथी भाजून त्याची करून घेतलेली पूड, हिंग, हळद, तिखट, अख्खी मोहरी, चवीपुरती साखर, मीठ आणि फोडणीसाठी तेल.
म्हणजे जे परवाच्या लोणच्यांमध्ये दाखवले तेच मसाले.
हा, ऑलमोस्ट तेच प्रकार आहेत आपल्याला. कारण कसं आहे, लोणचं आपण कोणतीही लोणची जेव्हा करतो आपण तेव्हा त्या लोणच्यांचा जेवढा मसाल्याचा मुख्य भाग असतो की मसाल्यामुळे लोणच्याला चव येते, पण तितकीच महत्वाची त्या लोणच्याची म्हणजे आपण कशाचं लोणचं करतोय त्यालाही असतं. त्याप्रमाणे जरी आपण मसाले सेम घेतले तरी आता याच्यामध्ये आपण मिरची, आलं, कैरी, आवळा हे जे पदार्थ घालतो त्यांची स्वतःची एक अशी चव आहे. त्यामुळे आपण जर लोणचं खा आता हे जर केलं तर याची चव जी आहे, या लोणच्याची चव जी आहे ती ती पूर्णपणे काल जी आपण याच्या आधी जी लोणची केली की फ्लॉवरचं आणि गाजरचं, त्या लोणच्यापेक्षा याची चव टोटली वेगळी असणार आहे.
अच्छा.
तर आपण सुरुवात करूया आता. याच्यात आपण घेतलेला आहे अर्धी वाटी फ्लॉवर घेतलेला आहे बारीक चिरून.
फ्लॉवरची फक्त फुलं काढून घ्यायची आहेत. अर्धी वाटी गाजर आहे. अर्धी वाटी पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही तिखट मिरच्या घेऊ शकता, पण पोपटी मिरच्या जर घेतल्या तर त्या खायला कमी तिखट असतात आणि मग जेवणात तेवढी त्याची चव वाढते. पाव वाटी कैरी घेतली आहे बारीक चिरून. पाव वाटी आवळा घेतला आहे बारीक चिरून आणि दोन चमचे आवळ्याचे तुकडे घेतलेले आहेत. ते तुम्हाला आवडतील त्या चवीमध्ये तुम्ही त्या प्रकारामध्ये बारीक करून घ्यायचे आहे. आवळ्याच्या साली काढून ह्याच्या आल्याच्या साली काढलेली आहे आणि साल काढून त्याचे बारीक असे लांबट तुकडे केलेले आहेत. आता हे आपण लोणचं जे करणार आहोत याच्यामध्ये हिरवी मिरची असल्यामुळे आपण लोणच्याचा मसाला तर घालणार आहोत, पण जे साधं तिखट त्याबरोबरही घालणार आहे ते तुला कसं हवं आहे ते सांगतो. कमी तिखट घेऊया का जास्त तिखट चालेल, कसं?
नाही, नॉर्मल, म्हणजे अगदी फार कमी कमी पण नको आणि जास्त पण नको, मीडियम.
नॉर्मल तिखट चालेल. तर याच्यामध्ये आपण तीन चमचे हा लोणच्याचा मसाला घालायचा आहे. दोन चमचे बारीक केलेली मोहरीची डाळ आहे. अर्धा चमचा मेथीची पावडर, थोडा चवीपुरता हिंग घालायचा आहे.
आपण फोडणीत पण हिंग घातलंय ना,
हा कच्चा हिंग कधीही घातला ना फोडणीपेक्षा जर कच्चा हिंग घातला आपण तर त्या अन्नाची चव पण वाढवतो आणि तो आपल्या पाचकाच्या दृष्टीने खूप चांगला असतो. आणि जेव्हा आपण तेलात घालतो तेव्हा हिंगाचा गुणधर्म बदलतो, तो चवीपुरता मर्यादित राहतो. आणि जेव्हा आपण कोणत्याही गोष्टीमध्ये कच्चा हिंग वापरतो तेव्हा तो पाचकदृष्ट्या खूप चांगला असतो. आणि याच्यामध्ये आपण आवळा आणि आलं पण घातलेलं आहे, त्याच्यामध्ये जर कॉम्बिनेशनला कच्चा हिंग गेला तर तो औषधाच्या दृष्टीतनं चांगला असतो.
चव अजून वाढ.
एक चमचा साधा तिखट घालायचा आहे. दोन चमचे साखर घालायची आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. खूप छान वाटतं हे, जितकं कलरफुल दिसायला आहे तितकंच ते खायलाही खूप छान आहे. आणि पुन्हा याच्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे
अजून एक स्पून टाका ना.
आणि सगळं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये पण आपण बघायचं आहे लिंबू आणि बाकी सगळे जिन्नस जे आहेत ते आपण आत्ता आपल्या प्रमाणात घातलेले आहेत. जर कमी जास्त वाटले, कारण याच्यामध्ये हिरवी मिरची घातल्यामुळे कदाचित मिरची कसं असतं लिंबू जास्त शोषून घेत असते, त्यामुळे लिंबाचा रस जर कमी वाटला तर आपण पुन्हा त्याच्यामध्ये वाढवू शकतो लिंबाचा रस. म्हणजे वरून जेव्हा आपण खायला घ्यायच्या वेळेस जरी आपल्याला वाटलं की लिंबू कमी आहे तरी वरून पिळून घेतलं तरी लिंबू चालतं याच्यामध्ये.
तू आम्हाला कारल्याचं लोणचं कधी दाखवणार आहेस?
कारल्याचं लोणचं खाणार का कडू कडू?
नेक्स्ट का नाही खाणार?
असं म्हणजे म्हणतात की कारलं कडू असतं म्हणून मी त्याला कडू कडू असं म्हणते, पण शंभर टक्के गॅरंटी देते की कारल्याचं लोणचं हे कडू अजिबात लागत नाही. त्याची करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीने जर ते व्यवस्थित लोणचं केलं गेलं तर कारल्याचं लोणचंही अतिशय चविष्ट लागतं.
मग नेक्स्ट व्हिडिओ.
तर आपण पुढचा व्हिडिओ कारल्याच्या लोणच्याचा.
Thank you. आपण नक्की करूया.
आता आपली अशी लोणचं सिरीज सुरू आहे. आता जसं आपण हे गाजराचं आणि फ्लॉवरचं लोणचं केलेलं होतं तसंच हे लोणचं पूर्ण मिक्स केलेलं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर यालाही एक दहा मिनिटं आपण तसंच ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर याच्यामध्ये आपण फोडणीचं जे तयार केलेलं तेल आहे, म्हणजे तेल, मोहरी, हळद आणि हिंग, हे तेल आपण मिक्स करायचं आहे की आपलं लोणचं खाण्यासाठी तयार होणार आहे. आपण आता हे लोणचं जे आहे मगाशी सगळ्या त्याच्यामध्ये मसाले आणि लिंबू वगैरे घालून मिक्स करून ठेवलेलं होतं. एक दहा पंधरा मिनिटानंतर आता बघा हे चांगलं मुरलेलं आहे आणि याला असा जरा थोडासा ओलसरपणा आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण फोडणी केलेलं तेल मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये तेल, मोहरी, हळद आणि हिंग हे सगळं छा छानपैकी गरम तेलामध्ये तडतडवून घेतलेलं आहे आणि मग नंतर हे तेल थंड करून आपण याच्यामध्ये मिक्स करतोय. अशा प्रकारे हिवाळ्यात ह्या आता ज्या ज्या भाज्या आपल्याकडे असतात, म्हणजे मी अगदी खरं सांगते, मी बऱ्याच वेळा याच्यामध्ये मटार सुद्धा घालते, बारीक चिरलेला मुळाही घालते, बीटरूट घालते आणि असे सगळे अशा प्रकारची ही लोणची तयार करते. म्हणजे बऱ्याचदा असं होतं ना की मुलं ज्या भाज्या खात नाहीत किंवा मोठेही, आपणही बऱ्याचदा कंटाळा करतो, पण या सीझनमध्ये या भाज्या कराव्यात, अशा मिक्स करून त्याची लोणची करावी आणि हे पराठ्यांबरोबर खूप सुरेख लागतं. किंवा कधी जर आपल्याकडे नुसती पोळी असेल, भाजी नसेल, मग पोळी, आमटी, भात आणि भाजीच्या ऐवजी जसं थोडंसं हे लोणचं घेतलं तरीही जेवणामध्ये खूप छान चव येते आणि आपल्या थोडक्यात कामं उरकू शकतात बऱ्याचदा.
आणि आम्ही दोघी ऍक्च्युली आमचा म्हणजे केटरिंगचा बिझनेस आहे, तर बऱ्याच वेळा आम्ही एक दो एकमेकींना हेल्प करत असतो. काही गोष्टी ती मला बनवून देते, काही गोष्टी मी तिला बनवून देते. तर आम्ही ही लोणची सुद्धा विकतो. तर तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मला करू शकता आणि मी तुम्हाला स्क्रीनवर किंवा काय म्हणतात डिस्क्लेमरमध्ये तुम्हाला मी माझा नंबर देईन आणि तुम्ही तुम आम्हाला हे ऑर्डर करू शकता. आम्ही अगदी डोंबिवलीपासून ते मुंबईपर्यंत हे आम्ही सगळी लोणची पोचवू शकतो तुम्हाला. तर नक्की ऑर्डर करा.
पण लोणच्यासाठी एक आहे की तुम्ही ऐनवेळेस म्हटलात की मला लोणचं आत्ता दुपारपर्यंत वगैरे द्या किंवा एक तासाभरात द्या, तर आमच्याकडे ही लोणची आम्ही तयार करून शक्यतो ठेवत नाही.
ठेवा, फ्रेश देतो.
आणि ही जितकी फ्रेश आपण करून ती सर्व करू ना तेवढी त्याची चव खूप चांगली लागते. त्यामुळे जर तुम्हाला हवं असेल तर एखाद दिवस आधी ऑर्डर दिली तर फार बरं होईल, जेणेकरून आम्हालाही तुमच्यासाठी खूप काही चांगलं करण्यासाठी व्यवस्थित वेळ मिळेल ह्या गोष्टी करण्यासाठी. सो म्हणजे आता आपलं हे मिक्स भाज्यांचं लोणचं तयार झालेलं आहे. आता याची चव घेऊन बघायची आहे आणि कसं झालं.
नाही, आता मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या मिस्टरनी म्हणजे तुझ्या भाऊजींनी अगदी तुझं कौतुक केलं, तसंच आज आपल्याकडे काय होतं,
आज आपल्याकडे वोटिंग होतं.
वोटिंग. त्यासाठी माझी डॉल आलेली आहे वोटिंगसाठी.
हां,
सोनू ये. तर ही एक माहेरवाशीण आलेली आहे.
येस, आणि आम्ही वोटिंग केलेलं आहे.
तर येस, आम्ही वोटिंग केलेलं आहे.
तुम्ही केलं का?
तुम्ही केलात का? तर ही आली आहे आणि ही आता आपल्याला टेस्ट घेऊन सांगेल. आणि हिच्यापेक्षा हिचा नवरा भयंकर दर्दी आहे अशा सगळ्या फूडसाठी. आणि तू बांधून देणार आहेस नवऱ्यासाठी?
हा, दिलंस तर मी.
<laughs> आता त्याच्या आधी तू टेस्ट घे त्याची, खाऊन बघ चमचा.
काय काय आहे ह्याच्यात?
याच्यात काय काय आहे ते खायचं म्हणजे कसं आहे, ह्यांनी ऑफिशियल डिग्र्या घेऊन केलेलं हॉटेल मॅनेजमेंट आहे, आम्ही विदाऊट डिग्रीवाले मॅनेजमेंट करणारे आहोत. त्यामुळे यांनी ओळखायचं याच्यामध्ये काय काय आहे ते.
पण तरी सुद्धा त्यांना आपल्याच हातचं आवडतं, कितीही केलं तरी.
हा, ते मात्र निश्चित आहे.
ए मिरची खा, मिरची नको.
तुला काय हवं तर याच्यातलं घे.
सगळ्या भाज्या खा सोनू, सगळ्या भाज्या खायच्या असतात.
खार खार मला खार. ठीक आहे, फ्लावर.
कसं
तिखट आंबट
हा,
मस्त आहे सिरियसली.
<laughs> टँगी
हम्म
झणझणीत आहे,
आता घालू नको चमचा त्याच्यामध्ये.
नाही म्हणजे खूप छान लागतंय. मी फ्लावर खाल्ला फॉर अ चेंज आणि ते छान लागतंय.
छान लागते ना. फॉर अ चेंज म्हणजे बघितलं नाही या मुलांना.
मी फ्लावर खात नाही, मला आवडत नाही.
फ्लावरची भाजी आवडत नाही आणि माझ्या लेकीला भाजी लोणचं आवडलंय. म्हणजे आता
It is nice.
चला, मावशी आणि मावशी आणि आई धन्य झालेल्या आहे.
हा मी दोन दिवसापूर्वी हिनेच केलेलं लोणचं आहे फ्लावरचं, तुला बांधून देते, घेऊन जा आणि स्वतःही खा आणि फॅमिलीलाही खायला घाल.
हम्म
बरं,
येस येस, मस्त आहे यार, ट्राय करा, खरंच छान आहे. वर्थ आहे, वर्थ.
तर अशी आमची लोणची तयार झालेली आहेत आणि आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तेव्हा तू काय दाखवणार आहेस? मला प्रॉमिस केलंयस.
कारल्या कारल्याचं लोणचं म्हटलीस.
ही तशा हिला वेळ नसतो, पण माझ्यासाठी बिचारी सुट्टी आहे आज, तरी ती आली आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ मे बी मी तुझ्या घरी येईन, तुला हा त्रास देणार नाही मी.
नक्की. कसंही कसंही हे घरी येईन म्हणजे काय, हिला गॅरंटी नाही की कारल्याचं लोणचं कितपत खाऊ शकेल.
<laughs> मला ते नाही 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 ना असं नाहीये.
<laughs>
ऍक्च्युली तिच्या म्हणजे तिला सोनू मध्ये मध्ये हात नाही घालायचा.
छान लागतंय.
छान लागतंय तर नंतर घरी येऊन जा आणि खा. तर आता आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूच. तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही सिरीज कशी वाटते ते सांगायला अजिबात विसरू नका. तर सगळ्यांना धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.